ए आणि ऐ ह्या दोन अक्षरांची प्रॅक्टिस झाल्यानंतर आपण यापुढील अक्षरांची प्रॅक्टिस करायला सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये आहेत ओ, औ, अम, आहा, ॲ आणि ऑ. आता ही जी सर्व अक्षरं आहेत या प्रत्येक अक्षरामध्ये आपल्याला अ या अक्षराची मदत घ्यावी लागते. ह्या सर्व अक्षरांमध्ये आपल्याला अ हे अक्षर रिपीटेडली वापरायचं आहे. तर चला तर मग आपण सुरुवात करूया या पुढील अक्षरांना. जेव्हा आपण ओ हे अक्षर काढतो तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला अ हे अक्षर काढायचं आहे. अ हे अक्षर काढल्यानंतर त्याला एक काना आणि एक मात्रा दिल्यानंतर ते अक्षर ओ तयार होतं. जर आपण याआधी अ ह्या अक्षराची प्रॅक्टिस एकदम छान पद्धतीने केली असेल तर ओ हे अक्षर काढायला आपल्याला सोपं जातं. अशा पद्धतीने जर तुम्ही ओची प्रॅक्टिस छान पद्धतीने केली तर यानंतरचं जे अक्षर आहे औ ते करायला आपल्याला सोपं जातं. त्यामुळे ओ करताना एकदम व्यवस्थित काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओ झाल्यानंतर पुढचं अक्षर आहे औ. औ करताना आपल्याला परत अ हे अक्षर काढायचं आहे, सोबतच एक काना आणि दोन मात्रे. आता दोन मात्रे देताना एक मात्रा छोटा द्यायचा आहे आणि दुसरा जो मात्रा आहे तो मोठा द्यायचा आहे. दोन्ही मात्रांची साईज ही कमी जास्त जरी असली तरी काढण्याची पद्धत जी आहे ती एकसारखीच असते.
अशा पद्धतीने तुम्हाला ओ आणि औ या दोन्हीही अक्षरांचं प्रत्येकी एक एक पेज तुम्हाला पूर्ण करायचं आहे. अपेक्षा आहे की ही अक्षरं प्रॅक्टिस करण्याआधी तुम्ही अ ह्या अक्षराची प्रॅक्टिस केलेली असेल, कारण ह्या प्रत्येक अक्षरामध्ये आपल्याला अ ह्या अक्षराची मदत होते. त्यामुळे जर आपलं अ हे अक्षराची प्रॅक्टिस छान असेल तर ही अक्षरं करायला आपल्याला एकदम सोपी जातात. ओ आणि औ हे अक्षरं झाल्यानंतर त्यानंतरचं पुढचं अक्षर आहे अम. अम काढताना ओ आणि औ ही अक्षरं झाल्यानंतर पुढचं अक्षर आहे अम. जेव्हा आपण अम हे अक्षर काढतो, अ काढल्यानंतर फक्त एक अनुस्वार द्यायचा असतो. इथेही आपल्याला आधी अ हे अक्षर काढावं लागतं, त्यामुळे साहजिकच अ ह्या अक्षराची आपली प्रॅक्टिस चांगली असायला हवी. अम काढताना अनुस्वार जो आहे तो उभा जो दंड आहे त्याच्यावरतीच द्यायचा आहे. अम अक्षर कंप्लीट केल्यानंतर पुढचं अक्षर आहे ते आहा. यामध्ये अ हे अक्षर आपल्याला परत एकदा काढायचं असतं. ते अक्षर काढल्यानंतर त्याच्या पुढे दोन डॉट किंवा विसर्ग द्यायचा असतो. हे देताना उभा दंड आणि हे दोन डॉट यामध्ये अंतर एकसारखं ठेवण्याचा प्रयत्न करायचा. <clears throat> या पद्धतीने अम आणि आहा या दोन्हीही अक्षरांचं तुम्हाला वन वन पेज कंप्लीट करायचं आहे. अम आहा ही अक्षरं कंप्लीट झाल्यानंतर यानंतरची अक्षरं जी आहेत ती ॲ आणि अ ही दोन अक्षरं आहेत. आपली जी वर्णमाला आहे किंवा मुळाक्षरं आहेत त्यामधील जी 14 स्वर आहेत त्यापैकी फक्त दोन अक्षरं बाकी आहेत की जी म्हणजे ॲ आणि अ.
आपण जेव्हा ॲ हे अक्षर काढतो तेव्हा अ काढल्यानंतर हा जो अर्धचंद्र आहे तो उभा दंड जो आहे त्या उभा दंडाच्या बरोबर वरती द्यायचा आहे. अर्धचंद्र देताना तो शिरोरेषेला कुठेही टच होणार नाही ह्या गोष्टीची काळजी घ्यायची. ॲ हे अक्षर काढताना व्यवस्थित काढायचं आहे, कारण अ काढताना आपल्याला परत हे अक्षर रिपीट करायचं असतं. त्यामुळे ह्या अक्षराची प्रॅक्टिस करताना व्यवस्थित करायची आहे. ॲ हे अक्षर कंप्लीट झाल्यानंतर जेव्हा आपण अ हे अक्षर काढतो तेव्हा इथे परत आपल्याला अ हे अक्षर काढायचं आहे. त्यानंतर त्याला एक काना आणि एक अर्धचंद्र दिल्यानंतर अ हे अक्षर तयार होतं. अशा पद्धतीने सर्व अक्षरांची तुम्हाला एक एक पेज प्रॅक्टिस करायची आहे. इथे आपले जे 14 स्वर आहेत ते कंप्लीट होतात. व्यंजनं सुरू करण्याआधी ह्या सर्व अक्षरांची व्यवस्थित प्रॅक्टिस कराल. काही अडलं तर आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. Thank you.